शेतकऱ्यांच्या हितासाठी भव्य पक्षविरहित आक्रोश मोर्चा निघणार. पद्मालय विश्रामगृह येथे माजी खासदार उन्मेष पाटील यांची माहिती. शेतकऱ्यांच्या हितासाठी बुधवारी सतरा सप्टेंबर रोजी दुपारी जळगाव शहरातून पक्षविरहित भव्य आक्रोश मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर निघणार आहे. या मोर्चात बच्चू कडू हे प्रमुख मार्गदर्शक करणार आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय मिळवल्याशिवाय राहणार नाही, असे प्रतिपादन माजी खासदार उन्मेष पाटील यांनी केले. मंगळवारी सोळा सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता पद्मालय विश्रामगृह येथे पत्रकार परिषदेत त्यांनी या मोर्चाची भूमिका मांडली.
की जो कुठलाही पक्षाचा लोगो किंवा झेंडा न घेता शेतकरी हा अजेंडा ठेवून पुरस्कारप्राप्त शेतकरी, काळ्या मातीशी नाळ असलेले शेतकरी, सर्व समविचारी संस्था, संघटना, पक्ष यांची प्राथमिक पक्ष बैठकीनंतर सगळ्यांनी एक विचाराने निर्णय घेतल्यानंतर जिल्ह्यामध्ये जवळजवळ सोळा पंधरा तालुक्यामधल्या बैठका घेऊन दीडशेपेक्षा जास्त कॉर्नर बैठका त्या त्या तालुक्यात छोट्या मोठ्या गावात, गणात, गटात, शेतात, वाडीत, वस्तीत घेतल्यानंतर उद्या दुपारी एक वाजता छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापासून तर कलेक्टर ऑफिसपर्यंत हा आक्रोश मोर्चा होतोय. जीवन आक्रोश मोर्चा कशासाठी आणि का? मला असं वाटतं की उजव्या हाताला छत्रपती शिवाजी महाराज शेतकऱ्यांची हितगुज करताना एक बोलकं चित्र इथं दिसतंय. दुर्दैवाने छत्रपतीच्या नावाने सत्तेत आले राज्यकर्ते, परंतु जो संवाद व्हायला पाहिजे शेतकऱ्यांशी किंवा त्या तो संवाद तर सोडा, धोरणं तर सोडा, पण साध्या बैठका साध्या शेतकऱ्यांच्या ज्या काही आता आज होरपळतोय त्याचा त्या ठिकाणी कोणी दखल घ्यायला तयार नाही. आणि म्हणून अंतःकरणापासून राजकारणाच्या पलीकडे परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. आम्ही पंधरा तालुके आणि जवळजवळ या सगळ्या बैठका, संघटना, संस्था, मग त्याच्यामध्ये सर्व पक्ष, महाविकास आघाडी, त्याच्या पलीकडे आज मनसेपासून, काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्रजी पवार पक्षापासून, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षापासून, तर प्रहारसारख्या पक्षापासून, तर या ठिकाणी मनसेच्या सोबत आपल्या शेतकरी संघटना, ज्या महाराष्ट्र शेतकरी संघटना असेल, आपल्या दुसऱ्या संघटना असतील, केळी बागायतदार संघ असतील, काही खरेदी विक्री संघ असतील, या ठिकाणी छावासारख्या सामाजिक संघटना असतील किंवा ओबीसी संघटनाचे पदाधिकारी असतील किंवा केळी बागायतदार संघाचे पदाधिकारी असतील, असे सर्व पक्षाच्या पलीकडे जाऊन समविचारी संस्था, संघटना सगळे यामध्ये सहभागी झाले आहेत. मूळ मुद्दा असा आहे की केळीसारखं खानदेशातलं महत्त्वाचं आज पीक की जी देशामध्ये सगळ्यात जास्त उत्पन्न उत्पादन करणारा जिल्हा, परंतु दुर्दैवाने आपण सगळ्यांच्या मनोगतातून ऐकलं, मी परत रिपीट करणार नाही, पण अक्षरशः होरपळतो एक केळी उत्पादक आणि एक बैठक घेतली जात नाही, एक बैठक. आणि मग जर जागले आपण ज्याला सालदार, जे लोकप्रतिनिधी ज्यांना आपण निवडून दिलेले जर बैठक घेत नसतील तर मात्र आता शेतकऱ्यांनी आक्रोश करावा लागेल, शेतकऱ्यांना आपल्याला रस्त्यावर यावं लागेल, त्यांना जागं करावं लागेल, कारण की ते गाढ झोपेमध्ये आहेत.
बैठक घेत नाही याचा अर्थ तेच आहे. दुसरं, जर केळीच्या भावाला त्या ठिकाणी बाजारात उठाव असताना भाव मिळत नसेल केळीला, मग विदर्भात ज्या पद्धतीने धानाला बोनस आणि अनुदान दिलं जातं तसं केळीला काय नको? म्हणून कॅबिनेटला हा निर्णय त्या ठिकाणी घेतला गेला पाहिजे. हा हट्ट, आग्रह आणि धोरण करण्यासाठीचा उद्याचा मोर्चा आहे.